माननीय बाळासाहेब ठाकरे हरिद्रा हळद संशोधन व प्रशिक्षण केंद्राचे अध्यक्ष सन्माननीय नामदार श्री हेमंत पाटील यांच्या प्रयत्नातून हळद उत्पादक शेतकऱ्यांसाठी विविध वाणांचे हळदीचे वाण संशोधन केंद्रावर उपलब्ध झाले आहेत. या वाणांपैकी कमी कालावधीत येणाऱ्या काही वाणांची माहिती आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये घेतलेली होती. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आणखी तीन वाणांची माहिती जी कमी कालावधीत येणार आहेत अशा वाणांची माहिती घेणार आहोत. हा आपण पाहतोय की हा वाण सुदर्शना नावाचा वाण आहे. हा वाण Indian Institute of Spice Research या संस्थेने एकोणीसशे एक्क्याण्णव साली विकसित करून लागवडीसाठी वितरित केलेला हा वाण आहे. केरळ आणि आंध्र प्रदेश या राज्यात लागवडीसाठी या वाणाची शिफारस करण्यात आलेली आहे. या वाणाची हळकुंडे जाड, ठसठशीत तसेच घ घट्ट कंद असलेला आणि उच्च उत्पादन व कमी कालावधी देणारा हा वाण आहे. या वाणाचा कालावधी एकशे नव्वद दिवसांचा आहे. वाणाचे सरासरी उत्पादन अठ्ठावीस दशांश आठ मेट्रिक टन तर अनुकूल हवामानात चोपन्न दशांश नऊ मेट्रिक टन ओल्या हळदीचे उत्पादन मिळते. या वाणात कुरकुमीचे प्रमाण सात दशांश नऊ टक्के, ओलिओरेजिनचे प्रमाण पंधरा टक्के तर सुगंधी तेलाचे प्रमाण सात टक्के आढळून येते. कंदकूज, लीफ ब्लॉच या रोगास मध्यम प्रतिकारक आहे. संशोधन केंद्रावरील निरीक्षणात या वाणाची उत्पादकता अतिशय चांगली आढळून आलेली आहे. आपल्या वातावरणात या वाणाचे उत्पादन चांगले येते असल्याचे आपल्या निष्कर्षावरून दिसून येत आहे. या पुढचा जो वाण आहे तो आहे पितांबर. हा वाण Central Institute of Medicinal and Aromatic Plants या संस्थेने विकसित केलेला आहे. या वाणाची ओळख विद्यमान वाणांच्या तुलनेत त्याच्या उत्पादन व अधिक कुरकुमिन या गुणवैशिष्ट्यांसह आहे. या वाणाचे अनुकूल वातावरणात ओल्या हळदीचे उत्पादन साठ ते पासष्ट मेट्रिक टन मिळते. या वाणात इतर वाणांच्या तुलनेत कुरकुमीचे प्रमाणही अधिक आहे. हा वाण कमी कालावधीत एकशे ऐंशी ते एकशे नव्वद दिवसात तयार होतो. या वाणाचे सुद्धा हळकुंडे जाड, ठसठशीत, लांब आणि अतिशय चांगल्या दर्जाचे आहेत. यात कुरकुमीचे प्रमाण चांगलं आहे आणि विशेष म्हणजे या वाणाच्या शेंगाचे जे प्रमाण आहे, ग्रेड वन एक नंबरच्या शेंगा या वाणाला चांगल्या लागतात. या वाणाची फणी जर आपण पाहिली तर अतिशय चांगल्या लागवड फण्याची लाग लाग या त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तिसरा जो वाण आहे तो आहे प्रगती. हा वाण सुद्धा Indian Institute of Spice Research या संस्थेने विकसित केलेला आहे. हा वाण उच्च उत्पादन देणारा कमी कालावधीचा हळदीचा वाण आहे. या वाणाचे हळकुंडे गडद पिवळसर रंगाचे जाड व ठसठशीत असतात. हळदीची पावडरसाठी हा वाण अतिशय उत्कृष्ट आहे. संशोधन केंद्रावरील निष्कर्षात या वाणाच्या उत्पादनामध्ये मातृकंदाचे प्रमाण हे हळकुंडाच्या प्रमाणापेक्षा कमी असल्याचे दिसून येते. हा वाण परिपक्व होण्यास एकशे ऐंशी ते दोनशे दिवस लागतात. या वाणात कुरकुमीचे प्रमाण पाच दशांश शून्य दोन टक्के आहे. या वाणाची ओल्या हळदीची सरासरी उत्पादकता ही अडतीस टन प्रति हेक्टर तर अनुकूल वातावरणात बावन्न टन प्रति हेक्टर मिळते. ओल्या हळदीपासून वाळलेल्या हळदीचा उतारा हा अठरा टक्के आहे. अशा पद्धतीने हे तिन्ही वाण सुदर्शना, प्रगती आणि अशा प्रकारे या तीन वाणांची माहिती आपण या माध्यमातून घेतली. यामध्ये सुदर्शना, पितांबर आणि प्रगती हे अतिशय कमी कालावधीचे उत्कृष्ट वाण आहेत. संशोधन केंद्राचे व्यवस्थापक संचालक राजेंद्र कदम यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक वाण या संशोधन केंद्रामध्ये उपलब्ध झाले आहेत आणि शेतकऱ्यांना येत्या काळात आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. धन्यवाद.